एके संध्याकाळी मी आणि काफ्का फिरत निघालो होतो. डावीकडे वळून पार्लमेंट हाऊसपासचा चौक आम्ही पार केला. चार्ल्स ब्रिजवरून रमत गमत जात पुन्हा आम्ही त्या वर्तुळ मार्गावरून निघाल्या ठिकाणाशी आलो. असे फिरत चाललो असताना अनेक वाटसरू समोरून आले गेले, पण त्यांच्याकडे खास लक्ष द्यावं असं काही नव्हतं. एका वळणावर मात्र विलक्षण वाटाव्यात अशा दोन महिलांशी आमची धडक झाली. आम्ही एका भिंतीलगत थपकून उभे राहिलो. त्या दोघींनी आमच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. त्या पुढे लगतच्या गर्दीत दिसेनाशा झाल्या आणि आम्ही विरुद्ध दिशेने निघालो. काफ्कानं विचारलं, तिच्या तोंडचा शेवटचा शब्द ऐकलास? रावशोल ना? होय. अर्थ ठाऊक आहे त्या शब्दाचा? मी म्हणालो, हो, ग्रामीण प्रागमधला आहे शब्द तो. आडदांड, धुसमुसळा, छळवादी मनुष्य असा काहीसा तरी. बरोबर आहे तुझं. पहिल्या पहिल्यांदा माझ्याही मनात तोच अर्थ होता. पण मुळात एका फ्रेंच आडनावाचा अपभ्रंश आहे तो. रावशोल या नावाचा एक फ्रेंच अराजकवादी बंडखोर होऊन गेला. त्याचं खरं जर्मन नाव वेगळं. त्या नावाचा त्याला तिटकारा होता. मग त्यानं आपल्या आईच्या नावाचं फ्रेंच रूप रावायला सुरुवात केली. त्यावेळच्या प्रागमधील वृत्तपत्रात त्या नावाचंही रूप बदललं आणि ते रावशोल असं छापलं जाऊ लागलं. कधीची गोष्ट सांगतोयस ही? अठराशे एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णव मधली. काफ्का पुढे म्हणाला, लहान होतो मी. एक दाई मला रोज शाळेत नेत असे, परत आणत असे. शाळा सुटायच्या वेळेला फाटकापाशी उभी असायची ती. पण कधी कधी तिला यायला उशीर व्हायचा किंवा शाळा लवकर सुटायची. असं झालं की मला आनंद व्हायचा. बेघर मुलांची एक टोळीच होती माझ्या वर्गात. त्यांच्यात मिसळून मी रस्तोरस्ती भटकत राहायचो. बहुतेक रोज संध्याकाळी झगडा मारामारीचा प्रसंग असायचाच. अशा प्रकारच्या कचाकचीत काफ्कासारखा मुलगा भाग घेत असेल हे माझ्या कल्पनेतही येत नसल्यानं हमखास विश्वासानं म्हणालो, या तंट्या झगड्यात तू कधी पडत नसशीलच. हसून काफ्का म्हणाला, झगड्यात पडत नसेन म्हणतोस? अरे मनात भय असायचं. मारामारी करायचा अनुभव तर नव्हताच, तरी त्या धुमाळीत मी घुसायचो. आईनं लाडावलेला मुलगा म्हणून माझे सोबती चिडवायचे. मला त्यांची त्या बाबतीत निराशा करायची होती. त्यांच्या दृष्टीने मी एक दुबळा ज्युईश पोर होतो, ते पुसून टाकायचं होतं. पण कसलं काय, त्यांच्या मनात मी हे कधीच भरवू शकलो नाही. सपाटून मार खायचा मी. मग घरी येताना माझे कपडे मळलेले टरकलेले असायचे. जाकीटाची बटणं तुटलेली, कॉलर फाटलेली असायची. रस्त्यावर मारामारी करून मळक्या फाटक्या कपड्यांनिशी मला घरी परतलेला पाहून घरात काम करणारी एक मोलकरीण आणि स्वयंपाकीण बाई यांचा जीव लहान लहान होऊन जाई.
कामवाली मला तशा अवस्थेत पाहून डोळ्यातून पाणी काढी. सांगेन बरं आईबाबांना म्हणत असे, पण बिचारीनं तसं कधीच केलं नाही. उलट स्वयंपाकीणबाईच्या मदतीनं रस्त्यावरील माझ्या पराक्रमाच्या किंवा अपयशाच्या खुणा साफ बुजवून टाकायला ती झटत असे. एकदा असंच काही त्या दोघी करत असताना आमची स्वयंपाकीण स्वतःशीच पुटपुटली, रावशोल आहेस अगदीच. त्याचा अर्थ मला कळला नाही. मी विचारलं तर इतकंच म्हणाली, मी म्हणते तर खोटं नाही, खराखुरं रावशोल आहेस. अशा रीतीने मला संपूर्ण अज्ञात अशा माणसांच्या एका वर्गात तिने ढकललं. कोण्या काळोख रहस्याचा भाग आपण झालो आहोत या जाणीवेनं माझ्या मनाचा थरकाप झाला. एका संध्याकाळी आईवडील पत्ते खेळत बसले होते. त्यांच्यापाशी गेलो आणि विचारलो, रावशोलचा अर्थ काय? हातातल्या पत्त्यांवरील नजर न काढता वडील म्हणाले, गुन्हेगार, खुनी. हे ऐकून मी गोरामोरा होऊन गेलो. खुळा बावळटच दिसलो असेल, कारण आईने चिंतायुक्त होऊन विचारलं, कुठे रे ऐकला शब्द हा? त्यावर काहीतरी अर्धबोबडं पुटपुटलं. घरकाम करणाऱ्या बाईनं खुनी माणसाची चिन्ह माझ्यात पाहिली या जाणीवेनंच माझी जीभ लुळी पडली होती. दुसऱ्या दिवशी माझ्या अंगात ताप भरला. डॉक्टर तपासून गेले आणि त्यांनी घसा सुजलाय म्हणून सांगितलं. कामवाली औषध आणायला गेली असताना आमची आचारीण बाई माझ्या बिछाण्यावर येऊन बसली. स्थूल अंगाची, मनमिळाऊ स्वभावाची होती. ॲना तिचं नाव. चादरीवर असलेले माझे हात तिने उचलून घेतले, गोंजारले. म्हणाली, काही घाबरू नकोस, बरं वाटेल लवकरच. हात मागे घेत मी म्हणालो, पण काय म्हणून मी गुन्हेगार आणि खुनी? डोळे मोठे करून माझ्याकडे पाहत तिने विचारलं, गुन्हेगार आणि तू? कुणी सांगितलं तुला हे? तू तूच म्हणालीस. मी? अरे देवा! असं म्हणून ॲनानं दोन्ही मुठी छातीवर दाबून धरल्या. त्वेषानं म्हणाली, इथून तिथून खोटं. खोटं कसं? शब्दन शब्द खरा आहे. तू मला रावशोल म्हणालीस. आईबाबांनी सांगितलं की त्याचा अर्थ गुन्हेगार, खुनी माणूस. मग मात्र ॲनानं हात उंचावून टाळी वाजवली आणि हसत हसत म्हणाली, हो बोलले तशी खरी, पण मला तसं काहीच म्हणायचं नव्हतं. चार चौघं सहज म्हणतात ना, तसं मी म्हणाले. तुला एवढं सुद्धा दुखवायचं नव्हतं मला.
पण मी भिंतीकडे तोंड फिरवून निजून राहिलो. रावशोल शब्दाचा उच्चार आमच्या घरात पुन्हा नाही झाला, तरी तो शब्द माझ्या मनात काट्यासारखा सलत राहिला. फार काय, सुईचं टोक पोटात गेलं तर ते सर्वभर खुपत राहावं तसं झालं मला. घशातली सूज हळूहळू कमी झाली, पण आतल्या आत मी एक खचून गेलेला अपंग असा रावशोल होऊन राहिलो. बाहेरून नेहमीसारखं सर्व ठीकठाक होतं. लोक माझ्याशी पूर्वीसारखंच वागत होते, तरी मला कळून चुकलं होतं की मी एक रावशोल गुन्हेगार आहे. यानंतर मी मुलांच्या रस्त्यांवरील हाणामारीत भाग घेतला नाही. मला सोबत करणाऱ्या दाईसमवेत नियमानं मी शाळेला जा ये करत राहिलो. थोडक्यात शहाण्यासारखा वागू लागलो. लोक आता मला रावशोल कशासाठी म्हणतील? हे सगळं ऐकून मी काफ्काला म्हणालो, अरे पण हे सगळं लहानपणातलं, नंतर तू हे सगळं विसरला असशील की. छे रे, उलटच झालं म्हणून काफ्का हसला. त्यामागे वेदनेची कळ होती. म्हणाला, अपराधाची जाणीव सलत राहिली, पण तिचा उगम कशात ते सापडत नाही असं झालं की ती जाणीव कायम पिच्छा पुरवते, झटकून टाकता येत नाही. तिला कोणता आधार नसतो, तर पश्चातापानं तिला प्रक्षाळावी कशी, तिच्यातून मुक्त कसं व्हावं? ॲनाबरोबरचा प्रसंग कधीच विसरून गेलो, तरी मी रावशोल उरलोच उरलो. त्या शब्दाचा खराखुरा अर्थ माझ्या मनात भरून गेला. इतकं त्याचं सांगून होई तो आम्ही त्याच्या निवासस्थानापाशी आलो. फ्रान्स तिथे थांबला. उत्कंठित नजरेनं स्मित करीत क्षणभर त्यानं माझ्याकडे पाहिलं. म्हणाला, मीच नव्हे तर एक एक ज्यू हे धिक्कारलेले रावशोल आहेत. शाळेतून घरी परतताना त्या अडदांडा मुलांनी ज्या लाथाबुक्क्या मला घातल्या त्या मला अजून आतून जाणवतात. पण मी आता संघर्ष करू शकत नाही. तरुणपणाची शक्ती ओसरलीये आणि संरक्षण कवचासारखी माझ्याजवळ होती ती दाई तरी कुठे आहे आता? दोन्ही बाबतीत मी उघडा पडलोय. हात पुढे करून फ्रान्स म्हणाला, उशीर झाला फार. Good night.